एक संध्याकाळी प्रिया जंगलातील एका उंच चट्टानावर बसली होती. सूर्यास्ताचा प्रकाश हळूहळू झाडांच्या फांद्यांमधून मावळत होता. त्या शांततेत तिला अचानक खालून कोणीतरी येत असल्याची चाहूल लागली. ती उठून खाली पाहते तर एक म्हातारा रामलाल हळूहळू वर येत असतो. त्याच्या हातात एक लहानशी तेलाची बाटली होती. प्रिया काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली, जणू कित्येक वर्षांनी कुणी या निर्जन जंगलात आलं होतं. ती जोरात ओरडली, "ए बाबा, इथं वर या!" रामलाल थांबला, मग हळूहळू वर चढत गेला. प्रिया त्याच्या दिशेने चालू लागली. वर पोहोचल्यावर तिने त्याचा हात पकडला. त्याच्या हातातलं तेल पाहून तिच्या डोळ्यात एक चमक आली. काही क्षण शांत राहून ती म्हणाली, "तुम्ही मालिश करणारे आहात ना?" रामलाल म्हणाला, "हो, पण मी फक्त पुरुषांचीच मालिश करतो." प्रिया थोडी खोटं करहत म्हणाली, "माझ्या पायात खूप वेदना आहेत, थोडं तेल लावून द्या." रामलालला दया आली. त्याने हळूहळू तिच्या पिंढरीवर तेल चोळलं. प्रिया डोळे मिटून शांत झाली. त्या क्षणी तिच्या मनात एक वेगळाच विचार पसरला. रात्री झाली. जंगलात अंधार दाटला. रामलाल उठून निघायला लागला तर प्रिया म्हणाली, "आता कुठं जाणार तुम्ही? इतका अंधार आहे. आज माझ्या इथंच राहा रामलाल." काही क्षण गप्प राहिला. समोरची तरुण सुंदर स्त्री, तिचा आवाज आणि जंगलातील एकाकीपणा हे सगळं त्याच्या मनात गुंतलं. "ठीक आहे," तो म्हणाला, "आज इथंच राहतो." दोघं झोपडीजवळ आले. प्रिया म्हणाली, "झोपडी लहान आहे, पण बाहेर ही चट्टान मोठी आहे. आपण इथेच झोपू." दोघे चटईवर बसले. प्रिया त्याच्याकडे पाहून विचारते, "तुम्ही मालिशचे पैसे किती घेता?" रामलाल म्हणाला, "जो जे देईल ते घेतो." प्रिया उठली, आत गेली आणि काही वेळाने दोन उकडलेले अंडे घेऊन आली. "हे खा, थंडी आहे, उपयोगी पडेल." रामलाल अंड खातो. प्रिया मात्र म्हणते, "मला भूक नाही, ही गरज तुमची आहे." त्या रात्री दोघं शांतपणे झोपले. सकाळी प्रिया पुन्हा जोरात ओरडली, "हाय, माझा हात, माझा हात!" रामलाल पळत गेला. तिच्या हातावर तेल लावत म्हणाला, "काय झालं तुला?" प्रिया शांतपणे म्हणाली, "कधी कधी वेदना शरीरात नसतात, मनात असतात." दिवस जात गेले. प्रिया रोज कुठे ना कुठे वेदनेचं कारण सांगत असे आणि रामलाल तिच्या जवळ राहू लागला. एक दिवस ती म्हणाली, "तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहाल का?" रामलाल म्हणाला, "हो, जर तुला माझी गरज असेल तर."
प्रिया हळूहळू त्याला एका जुन्या गुहेकडे घेऊन गेली. ही जागा माझी आहे, ती म्हणाली. रामलाल विचारतो, इथं का राहतेस? ती म्हणाली, कारण इथे कोणी चेहरा नाही, फक्त शांतता आहे. रामलाल म्हणाला, तुझ्या डोळ्यात काहीतरी लपलेलं आहे. प्रिया हलक्या आवाजात म्हणाली, तुमच्या नजरेत काहीतरी ओळखीचं आहे. काही दिवसांनी प्रिया रोज जंगलातील एका गोल दगडी वर्तुळात बसून रडू लागली. ती म्हणायची, माझ्या सौंदर्याचा काय उपयोग जेव्हा मनात शांतता नाही. एक सकाळी रामलालने तिचे शब्द ऐकले. ती रडत म्हणत होती, मी माझ्या पापांपासून सुटका मागते. रामलाल तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, तू कोणते पाप बोलतेस? प्रिया शांतपणे म्हणाली, मीच ती आहे जी तुला सोडून गेली होती. मी तुझीच पत्नी आहे रामलाल. रामलाल अवाक झाला. प्रिया? तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. मी अमर सौंदर्याच्या मोहात अंध झाली. एका काळ्या जादूगारिणीने मला फसवलं. तिने सांगितलं होतं की अमर सौंदर्यासाठी दर महिन्याला जिवंत प्राण्याचं रक्त अर्पण करावं लागेल. मी ते केलं आणि मग माझ्या शरीरात वेदना सुरू झाल्या. त्या आमिल बाबाने सांगितलं की मी तुझं मन दुखावलंय, म्हणून तुझ्याकडे परत जा आणि तुझं पाप धुवून टाक. रामलालच्या डोळ्यांत पाणी आलं. त्याने तिचा हात धरला. प्रिया, कबुलीचं पहिलं पाऊलच माफी असतं. त्या क्षणी आकाशात वीज चमकली. पाऊस पडू लागला आणि प्रिया जणू हलकी झाली. तिचं सौंदर्य मावळलं, पण तिचा चेहरा शांत झाला. दोघं झोपडीकडे परतले. आता त्यांचं आयुष्य साधं होतं, पण सुकून आणि प्रेमाने भरलेलं. ही कथा आपल्याला शिकवते की सौंदर्य किंवा शक्तीपेक्षा सत्य, प्रेम आणि पश्चात्ताप हाच खरा उद्धार आहे.